तीन पोते तीन पोते जात आहे.
नाही, त्यातलं
नाग आहे.
घर मालकांचं नाव काय?
दीपक चव्हाण.
दीपक चव्हाण म्हणून आहेत, राहणार कुंडलापूर येतं. यांचं अभिनंदन आहे की त्यांनी साप आल्यावर त्याला न इजा पोचवता मित्रांनो बोलवलेलं आहे. श्रद्धा आपल्या सोबत आहे आणि येताना त्यांनी दुकान येथील पॅकिंग त्याला जे भरणी घेतली ते महत्त्वाचं आहे. जवळच पाहिला असा कोणी पाहिला?
ते पेंट भिजवतानाच मीच बघितलं, मीच बघितलं.
तुम्हीच बघितला? फुस सुद्धा केलं नाही त्यानं. काही आवाज फुस असा आवाज त्यानं दिला म्हणजे मी इथं आहे आणि <laughs> सावधगिरी घेणं गरजेचं आहे.
जरा आवाज केल्यावरच लक्षात आलं माझ्या. हा हां, नाही तरी पण पेंट भिजवली घेतली मी आणि तुम्हाला कॉल केला म्हणले
हम्म. आणि शेतीचं काम करताना प्रत्येकानं जपून करणं गरजेचं आहे. एक शेतकऱ्याला सापापासून धोका होतोय, बरोबर आहे भैया? एक कुठेही जावं, आता बघा वैरण काढताना ठीक आहे, पण गंजीमध्ये ते तिथं साप असू शकेल. आता एवढं सुंदर घर त्याच्या आत पण साप येऊ शकतो आणि एवढा विषारी, जो चार विषारी सापापैकी एक म्हणजे कोणता, नाग, मन्यार, घोणस आणि फुरसे, चार ओळखता येतात. तुम्ही माळावर राहताय, तुम्हाला सगळे फुरसे सुद्धा इथं आहे आहे तिरका तिरका चालणारा.
आहे आहे
आणि शेतकऱ्याला साप ओळखले पाहिजे, साप ओळखले तरच मजा आहे, नाहीतर काही मजा नाही. मग धामण चावलं तरी पण नाचत्यात.
हम्म.
आणि श्रद्धा तो साप सुरक्षित मित्रांनो रेस्क्यू करेल,
चाललाय
कुठं जात नाही तो.
म्हणजे जायला जागा नाही. एवढं होतं एवढं
किती इंडियन स्पेक्टिकल कोबरा बघा किती मोठा आणि सुंदर आहे.
ते पण काढू काय होतं
बर्डेज पाठी जरा ओढायची जरा.
नाही असं करत नाही. त्या डोळ्यासमोर गेलं तरच, नाहीतर काय कळत नसतं.
तुम्हालाही जवळून तो कळला की जाणीवपूर्वक कोणताही साप चावत नाहीये.
मी आता साहेबांच्या बरोबर तुमच्या संग आलो होतो दोन तास.
धाडस आहे तुमचं सुद्धा.
हा
माहीत झालं तुम्हाला की आम्ही असल्यावर भीती नाही. हा नागच आहे विषारी, कसा येऊन बसला असेल एवढा मोठा मस्त असा नाग आहे. सोडा मामा, धरा मॅडम.
हा फोटो काढू का इथे पण?
जरा नाही लागत भैया, नको लागत.
नको, माघारी आत गेला.
कापालाय,
काय तर खाल्लं असतं तसं जेवण.
कापायला काय झालं त्याला? हे धरा जरा.
स्पीड लागत नाही रे.
सारखं जरा बाहेर.
कुत्र येईल.
नाही कुत्रे नाही काय कुत्रे नाही काय.
लय सापाची भीतीच वाईट आहे सर. मस्त असा मोठा नाग आहे बरं का, आत्ताच बाहेर पडलेला आहे तो. पिवळा धमक आहे अगदी. जुना लोक म्हणतात ना पिवळा पिवळा.
हो.
कुठंपर्यंत आला? हातापर्यंत आला ना चावायला. शिवाय बघा माळ अंगाला आहे, चप्पल आहे, तिच्या हातापर्यंत आला, वर वरपर्यंत आला. आणि त्याचा फुस
त्याला समजेना काय करू हाय का?
आड काही सुद्धा काय
आणि हा चिडलेला नाग आहे मित्र.
आपल्याला पळायचं होत नाही, लांब जायचं.
श्रद्धा पलीकडं नाही काय करत कुत्रा,
ते कुत्र्याला घ्या तेवढं.
हाड घे.
कुत्रा काही सुद्धा करत नाही. तू घेऊच नको.
अग्रेसिव्ह नाग आहे कुत्र, तुला काय करत नाही.
काय काय सुद्धा करत नाही.
बघा जाणीवपूर्वक कोणताही साप चावत नाही आहे. सापाची भीती नुसते आपल्याला भ्रामक.
तिला तर कशाला घाबरवायला आलाय, काय करायचं त्याला बघ.
किती अग्रेसिव्ह आहे बघा नाग,
अजून त्याच्यात करंट किती आहे बघ.
अजून एकदम चिडलेला आहे.
तुला टाकत येतोय वर.
तिडा म्हणजे आणि मोठाच्या मोठा नाग आहे
झाड
बघा. त्याच्या पुढं कुत्रं जात नाही, त्याच्या पुढं मांजर जात नाही. माणसांना फक्त भीती वाटते, आपल्याला कळतंय की तो विषारी आहे. मित्रांनो न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा नाग साप मानवी वस्तीत आल्यामुळे रेस्क्यू करावा लागलेला आहे. भयंकर असा ॲग्रेसिव्ह नाग आहे, भयंकर ॲग्रेसिव्ह आहे.
इकडे येणार, इकडेच तोंड होणार ते बघा.
हां, म्हणजे पुंगीवर साप डोलत नाही, हे शेतकऱ्याला कळणं गरजेचं आहे.
नाही तिथं वर जायचं, तिकडेच जाणार ते.
हां
इकडे गेलो तर इकडेच येणार बघा. आता इकडे आलो का नाही तर ते येते म्हणा ना बघा.
वास फिरकी बाबा.
नव तुम्ही मला अनेक सांगा, आपण बोललो त्याला काही कळत नाही, पण लोकांचे गैरसमज काय आहेत, ऐकायला येत आहे, असं लोकांचे गैरसमज आहेत.
त्याला ऐका येते, त्याला ऐका येत. जमिनीच्या व्हायब्रेशन वर जात नाही.
हा, जमिनीच्या व्हायब्रेशनवर, बरोबर.
आणि समोर नजर फक्त रे, समोर
एक धर की खाली तर पडले ना तुझ्या हातात ना.
काय लागत
नाही, पण आता काय गरज नाही.
फन काढून धोका वाटला तर खुंकार असा नाग ज्यावेळी धोका वाटेल त्यावेळी चावण्याचा प्रयत्न करतो. याच्यातच न्यूरोटॉक्सिक विष आहे. ज्यावेळी धोका वाटेल त्यावेळी असे साप फुंकारतात आणि फन काढतात. फन काढला
निघाला या
की ओळखायचं.
नाग निघालाय हो घरात.
शेतकऱ्यानं पण व्यवस्थित लक्ष दिलं आणि याला रेस
चेअरमन आहेत काय? चेअरमन आहेत काय?
होय.
कोण बघायला आलेत
हवा त्यांच्याकडे तिथली.
नाही, काय ती व्हिडिओ करायला लागली दोन मिनिटं.
हा मग ती बी
मित्रांनो, घाल श्रद्धा भरणीत.
भरणी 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 कुठे आहे? रेवंती भरणी देऊ काय बरं?
कुच्ची कुच्ची आहेत ना.
भयंकर असा ॲग्रेसिव्ह नाग आहे भैया.
आता बघ काय. तेज आहे, तेज आहे.
तेज आहे,
हां, हॅलो.
एकदम तेज आहे साप.
हो, जारी दोन तासाचं आहे, पण ते आज न- पुढं काम जास्त आहे, पण ती परत नांगरल्यावर हे चढा बिळा झाल्यावर काढायचं आहे त्याला. दोन तास आहे, दोन तास मग
बसतोय का भरणीत?
चौकास
हे आणलं मशीन
ए, अगदी डेंजर आहे बरं का.
गाडी आहे गाडी.
मग बघ त्याचं चलन बघ कसा.
माळ अंगावर राहिलेला आहे हो त्या मुलांना, माळ अंगावर राहिलेला आहे त्यामुळं
हा हम्म बिन पाण्याचा कटणावर आहे.
कटणावर आहे एकदम.
चमकाय लागली.
हा
बरणी बी देखणी आणल्या हो चमकणारी त्या दुकानात मालकानं.
काय नाही काय व्हिडिओ कॉल उचला,
साप बी देखना आहे आणि बरणी पण देखणी आणल्या.
व्हिडिओ कॉल उचला.
गाडीवर आहे जाप्पा.
घर मालकाचं नाव काय? दीपक चव्हाण. आणि यांचं मी अभिनंदन करतो की शेतकऱ्याला साप ओळखणं गरजेचं आहे. त्यांनी नाग साप आहे हा ओळखला, सेफली त्याच्यावर लक्ष ठेवायला लावून सर्प मित्राला बोलवलं, त्याबद्दल त्याचं अभिनंदन. श्रद्धानं तो उत्कृष्टरित्या धरला साप. पण तुम्ही पाहिला असेल व्हिडिओद्वारे, साप चिडला तर केव्हाही कुठंही बाईट करू शकतो, त्याला धोका वाटला तर. शेतीचं सामान असो किंवा वैरणगंगा असो किंवा कोणतीही गोष्ट असो, निसर्गातला हा महत्त्वाचा अन्न साखळीतला घटक आहे.
कुठं आलाय? या.
याला मारणं चुकीचं आहे आणि वाचवणं त्याचबरोबर प्रत्येक भारताच्या नागरिकाचं कर्तव्य आहे की हे वन्यजीव येतात. जवळच इथं फॉरेस्ट आहे कुंडलापूरला, जे आपल्या डिपार्टमेंटनं आपल्याला नियम आणि अटी घालून दिलेले आहेत, ह्या शेतकऱ्यांना माहीत नाही आहेत. अशा वन्यजीवांचं रक्षण करणं प्रत्येक सर्पमित्र किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंट यांना कळवून वाचवणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. यांचं शतशः अभिनंदन करतो. कुंडलापूर गाव येते मित्रांनो यांचं. मला कमीत कमी तेरा ते चौदा किलोमीटरवरनं मला आणि श्रद्धाला बोलवून घेतलं आणि त्याला मानवी अधिवासात आल्यामुळं सुरक्षित जंगलात सोडण्यासाठी यांचं यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल यांचं अभिनंदन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.